जे महिलाची छेड करतात किंवा जे आरोपी आहेत ना महिलाच्या विषयी छेड करतात, अशा लोकांना उलटं टांगून त्यांना चटके दिले पाहिजे मेणबत्त्याची वगैरे. आणि त्यांना आहे ना असं तडपू तडपू मारलं पाहिजे. त्याचं कारणही सांगतो मी. तुम्हाला वाटेल की मी असं का म्हणतो, परंतु हे का म्हणतो मी पूर्ण ऐकण्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तुम्हाला कळेल. उत्तर प्रदेशमध्ये नोएडा आहे, त्या नोएडामध्ये एक दोन मुली शाळेत जात होत्या, सख्या बहिणी शाळेत जात होत्या, शिक्षणात तरबेज होत्या, शिक्षण शिकत होत्या आणि त्यांना खेळण्यासाठी म्हणजे ते खेळाडू होत्या. तर ते खेळाडू असल्यामुळे त्या शाळेचं शिक्षण झाल्याच्यानंतर प्रॅक्टिस करायच्या. तर मग त्या मुली शाळेत सायकलवर गेल्या आणि संध्याकाळी प्रॅक्टिस करून आपल्या घरी येत होत्या. तर सात आरोपी दबा धरून गावाच्या दोन किलोमीटर अंतरावर होते आणि ते जशा मुली गावाकडे येत होत्या तर त्या आरोपींनी या दोन मुलीला ते पकडले आणि पकडल्याच्या नंतर एक मागून आरोपी आला आणि त्याने या एका मुलीच्या तोंडावर रुमाल टाकला. रुमाल टाकल्याच्या नंतर ती मुलगी बेशुद्ध झाली आणि दुसरीसोबतही असंच केलं. बाकीचे झुडपामध्ये जे आरोपी होते ते पळत आले आणि या दोन मुलींना त्यांनी पकडले. तिथेच त्या मुलीवर या सात जणांनी अत्याचार केला, एक गँग रेप केला आणि त्याच्यानंतर या मुलींना ही गोष्ट सहन झाली नाही. तिथेच एक छोटासा अल्पवयीन मुलगा होता, त्या मुलाने सर्व ही गोष्ट बघितली होती. तो मुलगा गावात आला. गावात आल्याच्या नंतर त्यांनी लोकांना सांगितलं की गावाच्या दोन किलोमीटरवर काय झाले. लगेच लोक आणि काही पोलीस त्या स्थळावर गेले, परंतु ही गोष्ट त्या दोन मुलींना सहन झाली नाही आणि त्याच्यामुळे त्या दोन मुलींनी स्वतः तिथे आत्महत्या केली, लटकून घेतली. तर मला सांगा, हे जे आरोपी आहेत या आरोपीला खरंच कशी सजा भेटली पाहिजे? हो, ज्या मुली शिक्षण शिकतात, ज्या मुली आईवडील बिनधास्तपणे शाळेत पाठवतात, ज्या आईवडिलांना आशा असते एक त्यांच्या मुलीबद्दल, लोक म्हणताना शासन म्हणते मुलीची सुरक्षा करते, अशी कशी सुरक्षा हो? मुली वाचवा, मुली जगवा हा एक नारा, तर दुसरीकडे मुलीवर किती अत्याचार होतो. आई वडील डोळे बंद करून त्यांच्या मुलींना शाळेत पाठवतात, परंतु ज्यावेळेस अशा घटना त्यांना ऐकायला वाटतात त्यावेळेस खरंच मनाला किती देणारी घटना आहे, खरोखर ही मनाला खंत देणारी घटना. तर अशाच नवीन नवीन प्रकरणं आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. तुम्ही जर चॅनलवर अशाच नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी जर आणि बघण्यासाठी.
तुम्ही जर इच्छुक असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्हाला जर वाटत असेल मनाला की मी चॅनल लाईक करावं तर करा, तुम्हाला काही बंदी नाही की तुम्ही चॅनल लाईकच करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला क्रिमिनल घटना नवीन नवीन ज्या काही वेगवेगळ्या ठिकाणी होतात त्या सुरू खरोखर ऐकावंशी वाटत असेल तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये नवीन कहाणीसोबत.